सोलापुरात गेल्या काही दिवसांपासून मुसळधार पाऊस सुरू असून सततच्या पावसामुळे शहरातील अनेक भागात झाडे व फांद्या पडण्याच्या घटना वाढल्या आहेत. आज शुक्रवारी पहाटे लकी चौकातील एका प्रसिद्ध हॉटेलाशेजारी असलेल्या जुन्या झाडाची मोठी फांदी अचानक तुटून रस्त्याच्या कडेला पार्क केलेल्या कारवर कोसळली. या धक्कादायक घटनेत कारच्या मागील भाग तसेच काचांचे मोठे नुकसान झाले. सुदैवाने यावेळी कारमध्ये कोणीही नसल्याने मोठा अनर्थ टळला. या घटनेची माहिती मिळताच महापालिकेच्या आपत्कालीन पथकाने आणि पोलिसांनी घटनास्थळी तातडीने पोहोचून मोठी फांदी हटवण्याचे काम हाती घेतले. स्थानिक नागरिकांनी या घटनेनंतर पुन्हा एकदा महापालिकेकडे परिसरातील जुन्या व धोकादायक झाडांची तातडीने छाटणी करण्याची मागणी केली.